हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, सुंदर अशा सकाळी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून मी माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आजचा तुमचा दिवस अतिशय सुंदर असा जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी आज लवकर उठले होते, कारण आज बरीच कामं होती जी आजच्या आजच करायची होती. तर आज आमच्याकडे एक दिवस अडकरून पाणी येतं, त्यामुळे मग पाणी भरून ठेवायला लागतं, कारण माझ्याकडे आर ओ वगैरे नाही आहे. तर मग त्यासाठी दोन दिवस पुरेल इतकं पाणी मी भरून ठेवत असते. तुमच्याकडे किती दिवस अडकरून पाणी येतं? कारण आमच्याकडे पाणी कमी असलं तरी एवढ्याच दिवसांनी येतं आणि जास्त असलं तरीसुद्धा एवढ्याच दिवसांनी येतं. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी लवकर ही सगळी कामं आवरली की दिवस पूर्ण दिवस मोकळा असा जातो आपला असं वाटतं. त्यानंतर मग सकाळी मला थोडंसं बाहेर जायचं होतं, तर त्यासाठी लवकर उठले होते, आवरत होते. तर मैत्रिणींनो, मागच्या काही व्हिडिओंना खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. दोन दिवस तब्येत बरी नसल्यामुळे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू शकले नाही, कारण जेव्हा माझी तब्येत बरी नव्हती त्यावेळेस मी कोणतंही शूट केलेलं नव्हतं आणि व्हिडिओ एडिट करून टाकण्यासाठी नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ शू शेअर करू शकले नाही, त्यासाठी खरंच सॉरी. पण रेग्युलर व्हिडिओ येण्याचा प्रयत्न नक्की मी करते आहे. टायमिंगवरती आपलं टायमिंग चेंज झालेलं आहे. संध्याकाळी सहा वाजता मी व्हिडिओ टाकते आहे आणि संध्याकाळी सहा वाजता जेव्हापासून मी व्हिडिओ टाकते तेव्हापासून खरंच खूप छान व्ह्यूज मला मिळत आहेत. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी एक प्रयत्न करायला चालली आहे मैत्रिणींनो, तो जर यशस्वी झाला तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. पण जोपर्यंत तो प्रयत्न यशस्वी होत नाही तोपर्यंत मी तो प्रयत्न करत राहणार आहे हे नक्की. तर घरातनं सकाळी लवकर निघाले होते आणि सकाळीची देवपूजा अतिशय सुंदर मस्त अशी झालेली होती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, घरातली देवपूजा झाली की माझा पूर्ण दिवस छान सुंदर मस्त जातो. माझाच नाही तुमचा सगळ्यांचा सुद्धा जात असेलच, कारण देवपूजा हा माझ्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. तर बऱ्याचदा देवपूजा सासूबाई करतात, फुलं सासूबाई आणतात, कारण पार्किंगला बरेच फुलांची झाडं आहेत, तर त्या आणतात. कधी मी करते, कधी त्या करतात. पण आता असं होतं आहे की बऱ्याचदा सकाळची कामं मी करत असते घरातली आणि देवपूजा त्या करत असतात, असं होतं. त्यानंतर बाहेरून जाऊन आल्यानंतर शिवमच्या पप्पांना थोडासा जरा विकनेस वाटत होता आणि बरेच दिवस त्यांचं काम जास्त झाल्यामुळे <clears throat> डबल ड्युटी चालू होती त्यांची, त्यामुळे जरा जास्त विकनेस आलेला होता. त्यामुळे मग डॉक्टरकडे चेकअपसाठी गेलो तर डॉक्टर म्हटले सलाईन लावायला लागेल. त्यांचं वजनही बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक सजेशन देऊ इच्छिते की तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर जेवण कमी करू नका, कारण शिवमच्या पप्पांनी बऱ्याच प्रमाणात जेवण कमी केलं आणि वजनही भरपूर त्यांचं कमी झालेलं आहे, पण विकनेस त्यांना खूप येतो आहे. पंधरा दिवसातनं एक महिन्यातनं तरी सलाईन लावायला लागते. त्यामुळे तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर जेवण कमी करू नका, एक्सरसाइज करा आणि जेवणामध्ये घटक बदल करा, जेवण कमी करू नका. कारण वरचे हे असे औषधं घेण्यापेक्षा खाऊन पिऊन व्यवस्थित राहिलेलं कधीही चांगलं असं मला वाटतं. त्या घटकातली मी आहे. वजन कमी झालंच पाहिजे, केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे यातली मी नाही आहे. खाऊन पिऊन मजेत व्यवस्थित राहायचं, कारण आयुष्य किती आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. मी कष्ट करून पुढची पंधरा वीस वर्ष वजन कमी करेल आणि त्यानंतर मला समजेल की मला शुगर, बी पी काहीतरी त्रास आहे, त्यानंतर मग मला साखर बिकर काही खाता येणार नाही, छान छान चमचमीत मला काही खाता येणार नाही. मग ते आयुष्य जगून मी काय करू? त्यापेक्षा मला आज खाता येतं आहे, आज मला कसला त्रास नाही आहे, तर मी आज खाऊन घेईन आणि जेव्हा पथ्यपाणी पाळायचं तेव्हा मी आवर्जून पथ्यपाणी पाळेल, या गटातली मी आहे. त्यानंतर एक सलाईन ऑलमोस्ट संपली होती आणि दुसरी सलाईन चालू होती. तेवढ्या सलाईन झाल्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. घरी येताना भाजी वगैरे घ्यायची होती, तर भाजी घ्यायला आलेलो आम्ही इथे. तर बघू शकताय अजून बऱ्याच भाज्या लागायच्या आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्याला जितकी वाटते तितकी सोपी नसते, कधीच नसते. आपल्याला असं वाटतं की भाजीवाले किती भाज्या महाग देतात, काय करतात, पण तो समोर जो टेम्पो दिसतोय तो पूर्ण त्या काकांना खाली करायचा आहे. त्यांची तीन मुलं, दोन मुलं, ते स्वतः काका, कामासाठी एक दोन माणसं. ही भेंडी तुम्ही कधी बघितली आहेत का? मी पहिल्यांदा बघतीये, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. एवढी सगळी माणसं असतात आणि तेवढी सगळी माणसंसुद्धा त्यांना कामासाठी कमी पडतात. तर आपल्याला असं वाटतं की हां, हे काय बसल्या बसल्या पैसे कमवतात, तर असं नसतं. त्यांचेही त्या कामामागचे कष्ट भरपूर असतात आणि तेच आपल्याला जाणून घ्यायचं असतं खरं तर. तो समोर दिसतोय तो टेम्पो पूर्ण खाली करायचा आहे त्यांना. आणि प्रत्येक गोष्टीची म्हणजे बऱ्याचदा मी तर जाते ना भाजी घेण्यासाठी, बऱ्याचदा असं होतं की खूप म्हणजे वीस रुपयाची गोष्ट प पंधराला दहाला मागणार आणि म्हणजे तीस रुपयाची गोष्ट दहा पंधरा रुपयाला मागणार आणि पंधरा वीस रुपये डिस्काउंट मागायचा असतो. तर मी तसं करत नाही. भाजीवाले असू देत किंवा शेतकरी असू देत, मी बऱ्याचदा बार्गेनिंग करणं टाळते. ब म्हणजे जेव्हा मी कपड्यांच्या शॉपिंगला जाते, त्यानंतर इतर गोष्टींच्या शॉपिंगला जाते, तेव्हा मी बार्गेनिंग करते नक्कीच. पण मी भाजीपाला घ्यायला जाते तेव्हा मला बार्गेनिंग अजिबात जमत नाही. त्यानंतर घरी आल्यानंतर रिक्षा धुवायची होती, तर ती धुवायला सुरुवात केली होती आम्ही.
आम्ही सलाईन लावून आलेलो आहोत, पण आम्हाला शांत बसवत नाही अशी गत आहे. माझा नवरा अजिबात कामाशिवाय शांत बसू शकत नाही. तर रिक्षा धुवून झालेली होती आणि अजून ती क्लीन करायची होती, त्यासाठी मग शिवमचे बाबा ते करत होते. त्यांचं म्हणणं असं असतं की जिच्यावरती आपलं घर चालतं, जी आपल्याला पैसा कमवून देते, ती जितकी व्यवस्थित राहील तितकं सगळं चांगलं असतं यासाठी. त्यानंतर चंद्र बघू शकताय, मस्त असा चंद्र आलेला होता. तर ते त्या गोष्टींची काळजी खूप घेतात. म्हणजे कंपनीत ज्यावेळेस जातात तर कंपनीत जाण्याचे बॅग, कपडे, बुटं, सॉक्स त्यांना अगदी व्यवस्थित लागतात. रिक्षावरती ज्यावेळेस जातात रिक्षात सुद्धा त्यांना रोज स्वच्छ पुसलेली हवी असते, की म्हणजे असं नाही आहे की चार चार दिवस तिला हातच नाही लावला आहे, पूर्ण रिक्षावर धूळ जमली आहे, खराब झाली आहे, असं त्यांना अजिबात आवडत नाही. प्रत्येक गोष्ट नीट नेटकी जिथल्या तिथे लागते. आणि माझं उलटं आहे, <clears throat> बऱ्याच प्रमाणात मी त्यांच्या अपोजिट आहे. मी वेळ मिळेल तसं सगळ्या गोष्टी करत असते, त्यामुळे बऱ्याचदा त्यांची कामं पटकन होऊन जातात आणि माझी कामं खूप राहतात. तर बघू शकता अगदी चकचकीत झालेली आहे रिक्षा, मस्तच. तर हे सगळं काम आटपून मग मला घरात स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. त्यासाठी मग त्यांना बरं नसल्यामुळे मग इथे स्वामींची मूर्ती होती आमची, कोणीतरी नेली ती, स्वामी चोरून नेली आमची, कोण नेले काय माहिती, पण मी त्यांना काही म्हणू पण नाही शकत आहे, कारण स्वामीच नेलेत. स्वामींना त्यांच्या घरी जायची इच्छा असेल म्हणून स्वामी गेले असतील माझ्या घरून त्यांच्या घरी. पण <coughs> बघू शकता, जसं की मी तुम्हाला आधी म्हटलं की ह्या माणसाला सगळं स्वच्छ लागतं, मागचं इंजिनसुद्धा हा माणूस धुवून धुवून स्वच्छ करतो. तर मैत्रिणींनो, माझे रेग्युलरचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही एक सबस्क्राईब केल्यानंतर बा त्या बाजूला बेल आयकॉनसुद्धा येतं, ते प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतात. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत असंच तुम्ही स्वच्छता करत राहा, टापटीपणा ठेवा, सगळं ठेवा जसं माझा नवरा करतोय. तर चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या, स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.